एप्रिल सुरू होताच या सहा राशींना लक्ष्मी माता बनवणार श्रीमंत. कोणत्या राशींना होणार फायदा नक्की बघा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार एप्रिल महिना खूप खास आहे. या महिन्यात अनेक मोठे ग्रह आपली राशी बदलणार आहेत. राशी गोचरसह ग्रहांची युती होणार आहे, ज्यामुळे विविध प्रकारचे शुभ आणि अशुभ योगाचा निर्माण होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुधदेव दोन एप्रिलला मेष राशीमध्ये वक्री होणार आहेत, तर बुधदेव चार एप्रिलला मेष राशीत अस्त होणार आहेत, तर बुधदेव नऊ एप्रिलला मीन राशीत प्रवेश करणार आहेत, तर दुसरीकडे सूर्यदेव तेरा एप्रिलला मेष राशीत प्रवेश करणार आहेत, तर बुधदेवाचा एकोणीस एप्रिलला मीन राशीत उदय होणार आहे, तर मंगळ तेवीस एप्रिलला मीन राशीत प्रवेश करणार आहे, तर दुसरीकडे पंचवीस एप्रिलला शुक्र मेष राशीत प्रवेश करणार आहे. एप्रिल महिन्यात होणाऱ्या राशीच्या ग्रहांच्या राशी बदलाचा परिणाम काही राशींच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होणार आहे. अशा ग्रहांच्या स्थितीमध्ये एप्रिल महिना हा काही राशींसाठी खूप खास मानला जातो. चला जाणून घेऊया एप्रिल महिन्यात ग्रहांच्या अशा स्थितीमुळे कोणत्या राशीच्या लोकांना लाभ मिळू शकतो. एप्रिलपासून या राशींचे भाग्य चमकेल. मेष राशी. एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर मेष राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी मिळू शकतात. तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळण्याची चिन्हे आहेत. नोकरदार लोकांना काही चांगल्या नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. वृषभ राशी. एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वृषभ राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. जे लोक रिअल इस्टेटचा व्यवसाय करतात त्यांना चांगली डील मिळू शकते. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळण्याची चिन्हे आहेत. मिथुन राशी. एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर मिथुन राशीच्या लोकांसाठी सुखाचे दिवस घेऊन येणारे ठरू शकते. जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळणे शक्य आहे. वैवाहिक जीवनात जोडीदाराची चांगली साथ मिळू शकते. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वरदानच ठरू शकते. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. वृश्चिक राशी. एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना फायदा होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये फायदा मिळू शकतो. तुम्ही या काळात नवीन कार खरेदी करण्याची शक्यता आहे.
मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी ग्रहांचे गोचर अनुकूल ठरू शकते. अचानक जुने अडकलेले पैसे परत मिळू शकतात. व्यावसायिकांना मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्हाला या काळात एखादी चांगली बातमी मिळू शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आप आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.